तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमचा वाडा उठलाय आज. मी संगीता मेंढरांकाई. तर बघा, मेंढर वाटाने फार अवकाळा करतात, फार रस्त्याने पळतात पुढं पुढं, त्यांना वाटतं चारा सापडतो म्हणून. तर बघा, अशी एक इकडं रस्त्याच्या अलीकडं पलीकडं कुदतच राहतात ते. तर त्यांना फार ध्यान देऊन एका एका साईडाने चालावं पडतात. गाड्या मोटराचं फार अवकाळा आहे. हो, तर चला मित्रांनो, आज पुढच्या तळाला आम्हाला कोणतं वावर सापडतं, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. चाललो इथं मेंढरं घेऊन बागी बागी आम्ही आता. रस्त्याने काय सापडतं का नाही चारा बिरा. लक्ष ठेवत जाणार ग गाड्या मोटराचं. फेकील सत्री, ती बायको घेण्यासाठी चालली होती बघा तिथं, पण दांडा मोडलेला आहे तिचा. चांगली तरी कोण ठेवेल का रस्त्यावर सत्री? त्याला बस पण आली. मागल्या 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 फिराव, मागल्या फिराव. बाकीचे फार बघा, बसवाले तर फार फास्ट तंगडतात. मेंढर दिसली तरी पण नाही बागी करत ते. पुढं काय आला बियाली? मित्रांनो, रस्त्याने चालून चालून लागली मला तहान. आता मी पाणी बिणी पितो. इथं पुढं झोप हॉटेल आहेत ते बघा ते तिथं हाय. आणि हा का साईड द्या ना ते. मी पाणी पिऊन येतो तेव्हा संगीता आणि गुड्डी जाईल हॉटेलमध्ये. हव्या सुटला आता मित्रांनो, फार त्रास व्हायचा त्या गाड्यांना साईड देऊन देऊन जीव कंटाळून जायचा. आता मेंढर बी सकाळची आणि पाणी पाजलेलं नाही, त्यांना पाणी पाजायचे आहेत आता. हे बघा, इथं नदी आहे. मस्त नदीचं थंड थंड पाणी पितील आता. या साली भरपूर पाणी आहे नद्यांना, पावसाळा भरपूर झाला आहे म्हणून. शेवळाचे दगड मेंढरं निसटतात ते. ओ पाय निसटायला बघू.
खो खो. पूर्ण मेंढर पाणी पिऊन घेते आता. म्हणला पण आता इकडंच जायचं आहे. हव्या रोड सुटला आता छोट्या छोट्या रोडांनी गावांच्या. आता बागी बागी हलव पुढं. चा माघारी फिरून चालले. चल घेऊन ये मागे. चा आव जमा. चा चा करतो कुठे. चा चा कर ना. चा. मी चाललो आता पुढे पुढे. मेंढर येत आहेत मागे मागे. चल पळ ना मेंढरा बरोबर पळ ना. पळ. चल मोर हाकट मेंढरा हाकट मोर मोर हाकट. हाय. मोर पळा पूर्ण. आयो पडली आता. <laughs> युवांचं युवान गेला का सोपं आहे का? तर कुठे गुलपीवाला म्हणतो तुमच्याकडे लय पैसा राहतो आणि हे दिसाना त्यांना हाल. कशी काय गुड्डी गुप्पी कशी काय गुप्पी काय ती आमची गुड्डी आता गुलपी गुलपी भारी. मित्रांनो, आमचा निम्मी प्रवास झालेला आहे. आता निम्मे बाकी. ते गव्हाचं शेत सापडलं, तिथे मेंढर वळवली. मध्ये तर काहीच नाही गव्हाच्या वावरामध्ये. इथं जडांगी तुडांगी. मित्रांनो, केळं तोडलेले केळीचं वावर त्याच्यात हे बघा केळीचा खोडवा पडला आहे. चालले केळं कुठे ते 5-10 मिनिटं आमची मेंढर खाते ना आता. छो! पुढं लांडगं आहे का मग कुत्रं आहे कोणत्या जातीचं ते बघून घ्या. कुत्रा आहे तो इंग्लिश पोलीस कुत्रा लांडग्या. बघून घ्या कसा लांडग्यासारखा कुत्रा आहे. रुची यो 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 लांडगाच दिसतो डायरेक्ट. याने सगळे मेंढरं आमची बुजवून दिली. चरत होती तर तिकडे तंगडून दिली. लांडग्याचाच बच्चा आहे. बघण्यासाठी बघा मेंढरं कशी पळतायत पुढं पुढं. हाय लहान काय ना माघारी फिरा. जाऊ.
त्या मजुरांचा कुत्रा आहे तो. हॅलो मित्रांनो, परत आम्ही हवेवर. हा नंदुरबार, इकडं नंदुरबार, तर इकडं साक्री हवे आहे. आता आम्हाला इकडं जायचं आहे आमच्या गावाकडं, साक्रीकडं. मित्रांनो, सकाळची मेंढरं पाणी पाजली होती तर फार ताणातून गेली. तर बघा, आता खदांमध्ये भेटलंय पाणी त्यांना. बघा कसे पळतायत. भरपूर पाणी यावर्षी खदांमध्ये. सवय नाही बरोबर पाणी पिण्यासाठी साधन. चला, आता हे लास्टचं पाणी होते. भेटलं का नाही आता? 3, 3:30 वाजून गेले, नाही भेटलं तरी काही गरज नाही आता. आता चांगलं पोट भरून पिलं. बघून घ्या मित्रांनो, आमच्याकडल्या परिसरामध्ये जास्ती तर कांदाच असतात. बघा, आमच्याकडचे शेतकरी जास्ती कांद्याची शेती करतात. इथनं आमचा जिल्हा का लागून गेला आहे. बघून घ्या, इकडचे शेतकरी सगळे असेच कांदाच पीक जास्त घेतात. आता आमचं थोडं राहिलेलं आहे ते तिकडे शेत चारण्याचं, पण फिरून तिकडनं रस्ता आहे, तसं यावं लागेल. मित्रांनो, दिले आहेत मी पपाया तोडून, वरच्या वरचं पालं फरगामधून जाऊन. आता एक आता मेंढरं बसतोय आता मस्त आंब्याखाली. गुड्डे, आंबा आणतो गुड्डे. गुड्डीची काठी पण बघा केवढी घेतली तुम्ही. काय काठी? हां, काठी, काठी. एवढं मोठं चिकूचं झाड आहे मित्रांनो. मग एखादा चिकू सापडतो का नाही आमच्या गुड्डूला? चला, आम्ही हेरतो. सापडला तर दावतो तुम्हाला. फायनली भेटला मित्रांनो चिकू. आमच्या गुड्डूसाठी चिकू, चिकू, चिकू. हे काय? धर, आंबा. <laughs> कशी घाबरत. फेकती का पोरी? चिकू आहे ना, आंबा आहे ना, खात ना खात. धर, धर ना. धर खा. धर ना, खा ना. मी खाऊ मग? हे बघ, हे बघ. हा. गुड्डिया, बांगवाडी. हे बघ. दम, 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 दम. हे घे, हे चांगला घे, अच्छा. खा.
हा, भारी आहे ना? दम बी काढून घे. फेकून दिला इडीने. मित्रांनो, आज आम्हाला भरपूर फळं बघायला भेटली. हे निंबू, लिंबू पण लागलेली आहेत, बाकी छोटे छोटे आहेत. आणि चिक्कू, चिक्कूला चिक्कू भरपूर लागलेले आहेत, पण कच्चे आहेत, पाडावर आहेत, पिकून जातील ते. केळे, केळे पण बाकी पाडावरच आलेले आहेत, पिकलेले आहेत. बघून घ्या, एवढे केळं आहेत, बाकी डानगल्ली आहेत. मेंढरं खातात पपाया. पण मग मोर लक्ष ठेवू चांगलं. तर मला तो शेतकरी मोटर टाकण्यासाठी बोलवतोय. ही रामफळं बघा, फार लाल आहे. कच्चं आहे का पिकलेले आहे ते माहीत नाही. पिकलेले असते ना, ह्याच टायमाला पिकतात ते पण. दिवस मावळून चाललाय, मेंढर फुगाय पाहिजे का? तोड तडा तड. एका दणक्यात तोड ना. टोईले डेकले ननके डेकले. ओ गुडू, तोड लागे गुडू. बाप रे बाप, इतकी शक्ती आली आहे. हो, दोन तीन दणकं लावते. बघ मी कसा तोडतो बघ. हो हो. भागो, भागो इधर तो. तर चला मित्रांनो, गेलाय दिवस बुडून. आता आम्ही, दिवस थोडा बाकी आहे. आता आम्ही चाललो, आमचा वाडा तिकडे टाकलेला आहे, तिकडे मेंढरं घेऊन. मेंढरं पण उभी राहायला लागली, त्यांच्या वाड्याच्या लांगेंमध्ये पाणी बिणी पाजू. त्यांचं लग्न विग्न आहे. तर चला, लग्ना बिग्नाचा ब्लॉग दावेल मी उद्या तुम्हाला. तर चला, आजच्याला इथलंच, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.